जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरव. नमस्कार मित्रांनो, आपल्या अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज नवीन गोष्टीची तुम्हाला माहिती देणार आहे. तो विषय आहे आसन आणि आसनाचे महत्त्व. मित्रांनो, आसनाचे आपल्या साधना क्षेत्रात अनन्यसाधारण महत्त्व असते. त्यामुळे आसन कोणते घ्यावे यावर आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. मित्रांनो, ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यासी यांनी कोणते आसन घ्यावे असे बरेच प्रश्न असतात, उद्भवतात. त्यासंबंधी माहिती तुम्हाला देणं मला आवश्यक वाटतं, म्हणून मी तुम्हाला आसनाचे प्रकार या बाबतीत तुम्हाला माहिती देणार आहे. मित्रांनो, आसनाचे लोकप्रिय प्रकार, तर आसनाचे लोकप्रिय प्रकारामध्ये प्रकार नंबर 1 मृगचर्म. मित्रांनो, आता मृगचर्मामध्ये कृष्णाजीन म्हणून एक प्रकार असतो आणि साधं हरणाचं कातडं हे एक प्रकार. तर मित्रांनो, हे दोन्ही प्रकार गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यासी लोकांसाठी नाहीत. हा प्रकार फक्त ब्रह्मचारी लोकांसाठी आहे. ब्रह्मचारी म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं नाही ते ब्रह्मचारी, ज्यांनी लग्न केलं नाही ती लोकं हरणाच्या कातडं वापरू शकतात. त्याच्यावरती बसून जप, ध्यान, पूजन, भजन करू शकतात. तुम्ही त्या आसनावरती बसून वैदिक मंत्राचे पाठ करू शकता, पुराणोक्त मंत्र जपू शकता, तंत्रोक्त मंत्र जपू शकता किंवा शाबर मंत्र जपू शकता किंवा ध्यान करू शकता. तर शास्त्र काय सांगतं, कृष्णाजीने ज्ञानसिद्धिर मोक्षश्री व्याघ्रचर्मणी वंशाशने व्याधिनाशः कंबले दुःखमोचनम. म्हणजे मित्रांनो, हे जे कृष्णाजी नावाचा जो प्रकार आहे त्याच्यावरती बसून कधीही ज्यांना मूल बाळ आहे त्यांनी कधीही त्याच्यावर बसून जप करायचा नाही. कारण की शास्त्र सांगतं, शास्त्रात सांगितले की मृगचर्म प्रयत्नेन वर्जयेत पुत्रवान गृही. म्हणजे मृगचर्म प्रयत्नेन वर्जयेत पुत्रवान गृही म्हणजे ज्याला मूल आहे, त्यांनी संतान आहे, त्यांनी कधीही हरणाच्या कातड्यावर बसून जप करू नये. अन्यथा त्यांनी केलेल्या जपाची शक्ती, ती जी तयार होणारी ऊर्जा आहे ती त्यांच्या अपत्याच्या दुर्भाग्याचं कारण बनू शकते. ती ऊर्जा त्यांच्या अपत्याला त्रासदायक ठरू शकते. म्हणून कधीही मृगचर्मावरती ज्यांना मूलबाळ आहे, गृहस्थ आहेत, त्यांनी बसून साधना करू नये असं शास्त्रवचन आहे.
मित्रांनो, मोक्षश्री व्याघ्र चर्मणी म्हणजे गृहस्थ लोकांसाठी हे सर्वोत्तम आसन आहे. या व्याघ्र चर्मावरती बसून साधना केल्याने संपत्ती, मोक्ष, यश, वैभव, शांती, समृद्धी, मंत्रसिद्धी सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. हे गृहस्थ लोकांसाठी शास्त्राने सांगितले की हे उत्तम आसन आहे व्याघ्रचर्म, मोक्षश्री व्याघ्रचर्मणी. आता वंशासने व्याधिनाश म्हणजे वंशासने म्हणजे बांबूचं आसन. बांबूच्या आसनावरती बसून जर जप केला तर व्याधिनाश होतो. पण हे आसन फक्त वानप्रस्थ लोकांसाठी मित्रांनो. वानप्रस्थ लोकांनी जर ह्याच्यावरती बसून जप केला तर त्यांचा व्याधिनाश होऊ शकतो. परंतु हेच वंशासनावर बसून जर म्हणजे बांबूच्या आसनावर बसून जर गृहस्थ, ब्रह्मचारी या लोकांनी जर जप केला तर दरिद्रता प्राप्त होते, असं पण आहे. तर वंशासने व्याधिनाश म्हणजे हे व्याधिनाश करण्यासाठी आसन आहे, परंतु वानप्रस्थ लोकांसाठी. आता प्रकार नंबर 4, कंबले दुःखमोचनम. आता कंबल म्हणजे घोंगडं मित्रांनो. यात पांढरं घोंगडं, लाल घोंगडं, काळं घोंगडं असे प्रकार आहेत. आता कुठल्या आसनावरती बसून जप करायचा म्हणजे पांढरं घोंगड्यावर बसून कोणी जप करायचा, लाल रंगाच्या घोंगड्यावर बसून कोणी जप करायचा, काळ्या घोंगड्यावर बसून जप कोणी करायचा, हे वेगवेगळे विषय आहेत. परंतु लाल रंगाचे आसन सर्वोत्तम आहे, ते कोणी पण वापरू शकतं. त्यांनी माणसाला दुःखमोचन आणि मंत्रसिद्धी होतात, साधनेचं उत्तम फल प्राप्त होतं. पांढऱ्या रंगाचं कोणी वापरायचं आणि काळ्या रंगाचं कोणी वापरायचं ह्याच्यावरती मला सेपरेट मी एखाद्या व्हिडिओ बनवून तुम्हाला ह्याची माहिती देईल, कारण की तो थोडासा डीपमध्ये विषय येतो. पुन्हा मित्रांनो, पुन्हा कोल्ह्याचं आसन, कोल्ह्याच्या कातड्याचं आसन, हत्तीच्या कातड्याचं आसन, सापाचं आसन, असं भरपूर प्रकार आहेत. ते तंत्रोक्त मार्गात आहेत. पुन्हा पंचमुंडे आसन आहे, त्रिमुंडे आसन आहे, शवासन आहे, प्रेतावर बसून काय आसन त्याला, ते वेगळे विषय आहेत. त्याच्यावर सेपरेट मला व्हिडिओ बनावं लागेल, ते खूप मोठे मोठे विषय आहेत. पुन्हा यंत्रासन असतं, खाली तुम्ही ज्या आसनावर बसणारे त्या आसनाच्या खाली काढायचे यंत्र, भरपूर ते वेगवेगळे विषय आहेत. एक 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 विषय त्याला सेपरेट व्हिडिओ मला बनवावं लागेल. मित्रांनो, आता हे झालं जी आसनं लोकप्रिय आहेत आणि जी वापरू शकतात माणसं. आता आपण निषिद्ध आसनं कुठले कुठले त्याच्यावरती आपण पाहूया. मित्रांनो, धरण्या दुःख संभूतीर दुर्भाग्यम दारुजासने वंशासने दारिद्र्यास्यात <clears throat> पाशासने व्याधिपीडनम तृणासने यशोहानी पल्लवे चित्तविभ्रमा असं शास्त्रवचन आहे मित्रांनो. म्हणजे धरण्या दुःख संभूतीर म्हणजे जमिनीवर बसून जर तुम्ही जप केला तर तुम्हाला दुःख प्राप्ती होते. मग दुसरं दुर्भाग्यम दारुजासने, लाकडाच्या आसनावर बसून म्हणजे खुर्ची, टेबल इत्यादीवरती बसून जर तुम्ही जप केला तर तुम्हाला दुर्भाग्याची प्राप्ती होती मित्रांनो. आणि वंशाशिने दारिद्र्यास्यात म्हणजे बांबूच्या आसनावर बसून जर तुम्ही जप केला तर तुम्हाला दरिद्रता प्राप्त होते. पाशाने व्याधी पीडनम म्हणजे दगडावर बसून, दगड धोंड्यात जर बसून तुम्ही जप, ध्यान, हवन, पूजन असल्या काही गोष्टी केल्या तर तुम्हाला रोग व्याधी मागं लागतात. तृणासने यशोहानी म्हणजे गवताच्या गंजीवर बसून, गवतावर बसून जर तुम्ही जप, तप, ध्यान, पूजन, अर्चन केलं तर तुमची कीर्ती नष्ट होती, तुमची बदनामी होती मित्रांनो, तुमची कीर्ती नष्ट होती, तुम्हाला सर्वत्र अपयश प्राप्त होतं. पल्लवे चित्तविभ्रमा म्हणजे पाला पाचोळ्यावरती बसून जर तुम्ही जप केला तर तुमचा चित्त विक्षेप होतो, चित्त भ्रमित होतं, तुमचं चित्त कधीही स्थिर राहत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो की जे सर्रास प्रकार चालू आहे, जप ज्ञान तपोहानी कुर्वत वस्त्रासनम सदा, म्हणजे जप, ज्ञान आणि तपाची हानी होती वस्त्राचं आसन घेतल्याने. जे सर्रास प्रकार सर्वत्र चालू आहे की तुम्ही सुती आसन घेता म्हणजे वस्त्रासन म्हणजे कापसापासून बनलेलं आसन ते तुम्ही वापरता, त्यांनी तुमच्या जपाची, ज्ञानाची आणि तपाची हानी होती. तर सर्रास आपण मार्केटमध्ये बघतो की माणसं आसन जे घेतात बसायला बसकर म्हणून, तर ते आसन निषिद्ध आहे मित्रांनो. शास्त्राने याला निषेध सांगितलेला आहे आणि साधना सर्व निष्फळ होतात. हा सर्रास चाललेला प्रकार आहे. तर मित्रांनो आता ह्याच्यामध्ये एक आहे कुशासन नावाचा एक प्रकार आहे की ते गवतापासूनच बनलं जातं, परंतु तुम्ही ते वापरू शकता, कारण की शास्त्राने फक्त कुशासन वापरायला परवानगी दिली की तुम्ही कुशासन वापरला तर तुम्हाला त्याच्यात दोष नाही आहे, जरी ते गवत असलं तरी. आता अगोदर मी तुम्हाला सांगितलेले प्रकार ते व्याघ्रचर्म, मृगचर्म हे प्रकार आजच्या काळात अशक्य आहेत मित्रांनो वापरायला, कारण की कायदे आत्ताशे बदललेले आहेत. हे आसन जर तुमच्या जवळ सापडलं तर तुम्हाला तुरुंगवास होऊ शकतो. त्याच्यामुळं तुम्ही फक्त एकतर तुम्ही कुशासन वापरा किंवा काळ्या घोंगडीचं, काळ्या नाही सॉरी लाल घोंगडीचं तुम्ही आसन वापरू शकता, हे तुम्हाला सर्वोत्तम राहील. मित्रांनो आपले आसन इतर कधीही कोणाला द्यायचे नसते. मित्रांनो आसनामध्ये तुम्ही ज्या आसनावर बसून जप करता, ध्यान करता, त्या आसनामध्ये परमेश्वर अशा शक्ती निर्माण करत असतो, असे तत्व निर्माण करत असतो की ते तत्व तुमच्या साधनेला पोषक ठरतात. त्या आसना एकाच आसनावर बसून जर तुम्ही जप ध्यान पूजन करत राहिला तर त्या आसनावर बसता क्षणी तुमच्या मनामध्ये शांती निर्माण होणार, एकाग्रता निर्माण होणार, पोषक निर्माण होणार. तुम्ही समजा वीराचार साधना करत असाल त्या आसनावर बसून तर ऑटोमॅटिक तुमच्या मनामध्ये वीरत्व निर्माण होणार. तुम्ही साधनेमध्ये तुमच्या भावाची आवश्यकता आहे, ज्या भावनेची आवश्यकता आहे ते भाव तुमच्यात निर्माण व्हायला चालू होतं त्या आसनावरती बसून जप केल्याने. ते आसन सेट होत असतं, स्थिर होत असतं तुमच्यासाठी आणि अनुकूल होत असतं. त्यामुळं त्या आसनावरती तुम्ही इतरत्र कुणालाही बसून जप करण्याची, वापरण्याची परवानगी देत जाऊ नका मित्रांनो. ते आसन फक्त तुम्ही पूजेसाठी जे आसन वापरतात जपध्यानासाठी, ते फक्त पूजेसाठी आणि जपध्यानासाठीच वापरलं पाहिजे. ते आसन जेवण्यासाठी, इतरत्र बसण्यासाठी, गप्पा गोष्टींसाठी नाही वापरलं पाहिजे. तुमचं जप तप झाल्यानंतर तुम्ही ते आसन उचलून बाजूला ठेवून दिलं पाहिजे पवित्र ठिकाणी. असं ते भरपूर प्रकार असतात मित्रांनो. ते आसनाचं पवित्र ठेवावं लागतं. पुन्हा आसन शुद्धीचे मंत्र असतात. आसन परत भूमिशुद्धी तिथं करावं लागते. ती भूमीसुद्धा पवित्र होत असते तुमच्या जपाने. आसन शुद्धीचे मंत्र असतात, त्याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवीन. आसन बंधन बी करावं लागतं, भरपूर दिशाबंधन वगैरे करावं लागतात. साधना करताना, मंत्र एखादे सिद्ध करताना, जप करताना ह्या प्रत्येक टॉपिकवर एक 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 व्हिडिओ बनवून मी तुम्हाला नवीन नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करीन. मित्रांनो, आज मी तुम्हाला आसनाबद्दलची माहिती दिली, शास्त्रसंगत माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.